नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा, आवक आहे तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर, आवक आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती पारनेर, आवक आहे पंधरा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे सोळा हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे चारशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये.